मी अखिल भारतीय मातंग संघ बी गटाचा अध्यक्ष बी जी गायकवाड आणि आम्ही अखिल भारतीय मातंग संघ बी गटाच्या वतीने शिवसेना महाविकास आघाडीला पाठिंबा देऊन आज मुंबई शहरामध्ये आमचे कार्यकर्ते प्रचार करत आहेत आणि हे मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी हा आमचा पाठिंबा आहे. ह्या मातंगाच्या अनेक मागण्या रेंगाळत पडलेल्या आहेत, त्याच्यासाठी हा पाठिंबा आहे. मातंग समाजाला एक विधानसभेमध्ये, महानगरपालिकेमध्ये एक वाटा मिळावं, मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांच्या आशा बाळग बाळगलेल्या आहेत. कारण अनेक वर्षापासून मातंग समाज ह्या सर्व गोष्टीपासून वंचित आहे, तर ह्या समाजाला न्याय हात मिळावा म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. आदरणीय आपले उमेदवार संजय दीना पाटील यांना ईशान्य मुंबईमधून तिकीट मिळाली आणि संजय दीना बा पाटील हे एक उत्कृष्ट म्हणजे चांगल्या प्रकारचे हे उमेदवार आहेत आणि हे पहिलेही निवडून आले होते, तर गोरगरिबांची यांना जाणीव आहे आणि गोरगरिबांचे कामं करतात आणि ते जर आणि आताही त्यांच्याबद्दल वातावरण ह्या विभागामध्ये ईशान्य मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचं तयार झालेलं आहे. जिकडेही तोंड आपलं फिरल तिकडं भाऊंचं नाव घेतलं की लगेच म्हणतात संजय भाऊ हे निवडून येतील, म्हणजे अशा प्रकारचं वातावरण त्यांचं ह्या ईशान्य मुंबईमध्ये निर्माण झालेलं आहे. आता ठीक आहे, गुजराती जे मतदान आहे ते म्हणजे एक त्यांचं हे आहे, काय म्हणतात त्याला,
तुमच्या घाटकोपरमध्ये तुम्ही जिथे राहता तिथे तुमचे काय मुख्य प्रश्न आहेत?
मुख्य प्रश्न म्हणजे आमचे जे काय असतील हे प्रश्न हे सुटलेलेच आहेत आणि प्रश्न हे लांबलचकच असतात साहेब. परंतु तशा पद्धतीनं पाहिलं भाऊंना जर आम्ही जर त्यांना हे म्हणलं की भाऊ ही गोष्ट ह्या ठिकाणी करायची आहे तर हे नाही म्हणत नाहीत. हे पदावरही नसताना तरी हे मदत करायची, तर तशा प्रकारचं यांचं म्हणजे संजय भाऊंचं मत आहे आणि हे गोरगरिबांना आज बी मदत करतात. आणि म्हणूनच मातंग समाज देखील आमचे नेते बाबासाहेब गोखले, आम्ही त्यांच्याकडे यायचो म्हणजे अगोदर मातंग समाजाच्या वतीने, तर त्या टायमाला त्यांनी म्हणजे काही प्रश्न जर केला किंवा साहेब हे असं असं करायचं तर ते स्वतः करायचे. आणि त्याच्यामुळं आम्ही अखिल भारतीय मातंग संघाच्या वतीने, मातंग संघ बिगाटाच्या वतीने हा जाहीर पाठिंबा देऊन आज आम्ही ईशान्य मुंबईमध्ये प्रत्येक मंडळामध्ये कार्यकर्त्यासोबत जाऊन आम्ही संजय भाऊंना निवडून आणण्यासाठी एक प्रचंड मताने निवडून आणा आणि मशालीचा शिक्का दाबून, मशालीच्या समोरचा शिक्का दाबून त्यांना प्रचंड मताना निवडून आणा. तर आज आम्ही मुलुंड ते तुमचं घाटकोपर, मानखुर्द अशा प्रकारचं आमच्या गाठी भेटी फसकलात चाललेल्या आहेत आणि सगळ्यांचं सहमत आहे साहेब. आमचं मत संजय दिना पाटलांना, आमचं मत मशालीला. वीस मे रोजी.